आपल्या भारतामध्ये जेही सण आपण साजरे करतो त्या सणांना एक महत्त्व तर असतंच, पण त्यामागची एक कथा कहाणी असते की नक्की काय झालं होतं, का हा सण साजरा केला जातो, त्याचं महत्त्व काय आहे, हे सर्व त्या कथेमध्ये कहाणीमध्ये सांगितलेलं असतं. तर आज आपण बघणार आहोत बैलपोळा या सणाची दंतकथा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बैलपोळ्याच्या दिवशी एक दंतकथा प्रचलित आहे. असं म्हणतात की कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि माता पार्वती सारीपाट खेळत होते. सारीपाटाचा हा डाव माता पार्वतीने जिंकला. मात्र हा डाव कोणी जिंकला यावरून भगवान शंकर आणि माता पार्वतीचे भांडण झाले. हा वाद सोडवण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीची मदत घ्यायचे ठरवले. शेवटी नंदी उभा होता. नंदी त्या क्षणाचा साक्षीदार होता. तेव्हा पार्वती मातेने नंदीला विचारले की हा डाव कोणी जिंकला? त्यावेळी भगवान शंकराचा परमभक्त नंदीने शंकराची बाजू घेतली. नंदीचे उत्तर ऐकून माता पार्वतीला राग आला आणि तिने नंदीला शाप दिला. कलियुगात तुला आयुष्यभर कष्ट करावे लागतील, असा शाप पार्वतीने नंदीला दिला. नंदीला त्याची चूक समजली आणि त्याने पार्वती देवींची माफी मागितली. तेव्हा दया येऊन पार्वती मातेने नंदीला सांगितले की तुला कलियुगात जरी आयुष्यभर कष्ट करावे लागले तरी वर्षातून एक दिवस असा असेल जेव्हा माणसं तुझी देवाप्रमाणे पूजा करतील, तुला कष्टाचे काम करायला देणार नाही. तेव्हापासून बैलाची पूजा करणारा बैलपोळा हा सण साजरा होऊ लागला. बैलपोळ्याची कथा काल्पनिक असली तरी हा सण साजरा करण्यामागची भावना मात्र नक्कीच कृतज्ञतेची आहे. निसर्गातील प्रत्येक वृक्ष, वेली, प्राणी, डोंगर, नदीची पूजा करून त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याची परंपरा भारतात आहे. ही परंपराच माणसाला निसर्गाशी असलेली नाळ कायम जोडून ठेवते. म्हणून मग आज आपण बैलपोळा आहे तेव्हा बैलपोळा सणानिमित्त बैलांची आपण कृतज्ञता म्हणजे ग्रेटफुल राहूयात त्यांच्याप्रती आणि आज त्यांची पूजा करूयात.